नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.
उंबर्डे भुईबावडा रस्त्यालगत महानेटची केबल सध्या रस्त्यालगत जमिनीला टेकायला आली असून ही केबल सध्या वाहन चालकांना अपघातात निमंत्रण ठरत आहे. अनेक मोटारसायकलस्वार या केबलमध्ये अडकून अपघातही झाला आहे. यावरची तक्रार पोलिसात दाखल झाली असून संबंधित ठेकेदार किंवा कंपनीने याबाबत कोणतीही दखल घेतली नाही. कोट्यवधी रुपये खर्च करून ओढण्यात आलेल्या केबलचे अनेक ठिकाणी पोल तुटले आहेत, केबल तुटली आहे आणि रस्त्यावर धोकादायक बनली आहे. महानेटद्वारे सर्व गाव जोडण्याचा शासनाचा उद्देश होता, मात्र ठेकेदार कंपनीच्या निकृष्ट कामामुळे कोट्यवधी रुपयांचा चुराडा झाल्याचे स्पष्ट होत आहे. किमान सेवा नको पण जीव तरी वाचवा अशा प्रतिक्रिया सध्या येथील ग्रामस्थांमधून उपस्थित होत आहेत. याची दखल कोणी घेणार की नाही, एखाद्याचा जीव गेल्यानंतर प्रशासन जागे होणार का, असा प्रश्न येथील वाहन चालकांकडून उपस्थित केला जातोय.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.